बीड जिल्ह्यातल्या गेवराई तालुक्यातील एक युवा पत्रकार आहेत, ज्यांचं नाव आहे सुशील टकले. सुशील टकले गेल्या अनेक दिवसापासून सामाजिक भावनेतून पत्रकारितेमध्ये काम करतायत. काल परवा त्यांचा एक व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झाला. हा व्हिडिओ गेवराई पंचायत समितीच्या कार्यालयातला आहे. त्याचं झालं असं की सर्वसामान्य माणसांना सरकार दरबारी किती अडचणीचा सामना करावा लागतो, एखाद्या योजनेसाठी एखाद्या सामान्य शेतकऱ्याचा जीव किती मेटाकुटीला येतो, याचं मूर्तिमंत उदाहरण समाजासमोर ठेवण्याचं काम सुशील टकले यांनी पत्रकारितेच्या माध्यमातून काल परवा केलं आणि त्याच विषयावर आपण आत्ता बोलतो आहोत. विषय असा आहे की खाबुगिरी करणारे अधिकारी धनधांडग्यांना योजना त्यांच्या दारात घेऊन जातात आणि या योजनेचा त्यांना सहज लाभ मिळतो. परंतु सर्वसामान्य शेतकरी, गोरगरीब शेतकरी यांना ज्या योजना दिल्या जातात त्या योजनेंना अनेक अडथळ्यांचे बांध हे अधिकारी किंवा ही खाबुगिरी करणारे कर्मचारी निर्माण करतात. ज्याचं एक उदाहरण सुशील टकले यांनी काल परवा समाजासमोर ठेवलं. एक साधी फाईल आवक जावक केल्याशिवाय माझ्यासमोर आणू नका आणि असं सांगतायत BDO Shrimati Kamble madam. आणि कांबळे मॅडम असं सांगत असताना मात्र बाजूलाच पडलेला फाईलचा ढिगारा, त्या फाईलच्या ढिगाऱ्यावर त्या सह्या करताना दिसत आहेत. एक पत्रकार त्यांना सामाजिक बांधिलकीतून काही प्रश्न विचारतोय, त्या त्या प्रश्नाला त्या अगदी सहज उत्तर देत आहेत, पण ते उत्तर अतिशय चुकीचं आहे. विशेष म्हणजे ज्या आवक जावक रजिस्टरवर कर्मचाऱ्याची सही आहे तो तो कर्मचारी त्या ठिकाणी उपस्थित नाही असं एक पत्रकार सांगतायत आणि एक पत्रकार सांगत असतानाही त्याकडं दुर्लक्ष करून तो अधिकारी इथंच आहे किंवा तो अधिकारी गेलेला आहे, त्याची रजिस्टरवर सही नाही, अशी चुकीचे उत्तरं देऊन एका पत्रकाराचा खरं म्हणजे अपमान केलेला आहे आणि याविषयी त्यांच्यावर कारवाई होऊ शकते असं हे प्रकरण आहे. म्हणजे सर्वसामान्यांची फाईल एखादी टेबलवर आली की त्याकडं दुर्लक्ष करायचं, त्यावर सही न करता त्यांना नियमांचे बांध दाखवायचं काम गेवराई पंचायत समितीचे हे खाबुगिरी करणारे अधिकारी कर्मचारी करतायत. आणि याच अर्थानं हा व्हिडिओ समाजासमोर आल्यानंतर समाजातल्या अनेक सामाजिक चळवळीत काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी या व्हिडिओचं समर्थन केलं आणि काही राजकारणी सत्ता मिळाली की बेधुंद होतात, एक मस्ती त्यांच्यामध्ये येते आणि याच अर्थानं कर्मचारी अधिकारीसुद्धा, काही कर्मचारी काही अधिकारी याच मस्तीमध्ये वागतात, त्याचंच एक उदाहरण आहे का असा प्रश्न आता आपण लोकांना विचारतो आहोत. मात्र सुशील टकले यांनी जो प्रश्न समाज माध्यमांवर मांडलेला आहे तो प्रश्न सर्वसामान्य शेतकऱ्याच्या हिताचा आहे. एका सर्वसामान्य शेतकऱ्याची मागणी घेऊन गेलेल्या पत्रकार सुशील टकले यांना श्रीमती कांबळे हे उद्धटपणे उत्तर देत असतील आणि चुकीच्या अधिकाऱ्याचं समर्थन करत असतील तर त्यांच्यावर कारवाई होणार आहे की नाही हा खरा प्रश्न आहे. Loksamvad Beed.
सकाळपासून आलेलेच नाहीत ऑफिसला.
मग
ठेवून द्या त्यांच्याकडे, धनुकडं करून देते.
पण ते ऑफिसला कमून नाहीत ते? त्याचं काय इन्क्वायरी करा ना तुम्ही.
काय माहिती, म्हणलं ना मी ते पंडितला दिले ना मगाशी सांगितलं, बोलले ना, बोलले ना, मगाशीच बोलले पण
तर तुम्ही पंडितला मला ते रजिस्टर बघायचं, मला हजेरी रजिस्टर सही आहे का? बरं, आता मला रजिस्टर बघायचं, बघू का?
नाही.
नाही, कशामुळं?
रजिस्टर कशाला बघायचं, काय गरज?
मग त्यांची सही असून ते ऑफिसला कार्यालयात उपलब्ध नाहीत मॅडम.
नाहीतच ना ते, मी सांगायला लागले नाहीतच म्हणून.
मग कुठे गेले ते?
काय माहिती, गैरहजर.
अहो, मग गैरहजर आणि सही त्यांची, गैरहजर लोक.
हां, सही कुठली असायला, सही कुठली असायला?
मग सहीच आहे का बघायची? मला बघू द्या ना नाही तुम्हाला सही.
नाही नाही, सहीची काही गरज नाही बघायची, सही बघायची काही गरज नाही.
हा, मग ते गैरहजर आहेत का नाही मला बघू द्या ना त्यांची सही.
गैरहजरच आहेत ना, मी सांगायला लागले.
बरं, आज गैरहजर आहेत का ते?
हां, गैरहजरच.
आज 16 मे.
हो ना, मग गैरहजरच म्हणायला लागले ना मी.
हा, मग मला सही रजिस्टर बघण्याला काय आम्हाला अधिकार नाही रजिस्टर बघण्याचा?
काय सारखं बघत बसायचे, काहीतरी कवा तरी असेल तर.
काय सारखं बघत म्हणायचं?
ऐका ऐका, ऐका सर,
ना आम्ही आणलं कीच
हा, असं काही नसतंय, उगं काही मध्ये मध्ये
आपण एक रजिस्टर केलंय,
मग हे चला, मग
बोलू नका.
त्या रजिस्टरमध्ये
नाही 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 नाही, असं काही नसतंय.
हे बी इनवर आउटवर चलून द्या ना.
ऐका ना,
हा, तुम्ही कशामुळे आणलं, काय गरज आहे?
मग
आपण आहे का हे करून घेऊ खतून रजिस्टर केलं आम्ही.
अहो मग खतीतच म्हणतो ना मॅडम, एक तर येत नाही. काल होते का? काल चार चक्र.
हा, कोण नाहीच ना, काहीच नाही ना.
मग रजा आहे का नाही मला एकदा बघू द्या ना त्याची. मग त्याच्यावर कारवाई करा एक.
कोण मग सांगितलंय ना मग अशीच ओएसला विचारा तुम्ही, मी काय बोलले ते. जाऊन ये त्यांच्याकडे ओएसला, काय सांगितलं
धनुभाऊ हे खतून घ्या आपल्या रजिस्टरला आणि त्यांच्याकडे पुटअप करायला सांगा.
ते रजिस्टर माळकर साहेबाकडे
हा, मग अर्ध्याच तासान द्या त्यांना सांगा.
येत नाही माळकर आज विशेष जॉईन वाटतं कुठतरी आज सरपंची.
हा, मग ठेवून घ्या, उद्याच्याला द्या, आपल्याकडे ठेवून तर घ्या, ठेवून घ्या आपल्याकडं, उद्याच्याला द्या त्यांना, उद्याच्याला ते खतून टाकून आउटआउट करून मॅडमची सही देऊन टाकू आपण.
ठेवून घ्या ते, आउटवर्ड करून पाठवून द्या तिकडं, पाठवून द्या त्यांच्याकडे, डेप्टी कलेक्टरकडे. हा नाही,
हे डेप्टी कलेक्टर पाठवायचं का?
त्यांच्याकडे पाठवायचं असेल
हा, मग त्यांच्याकडे जायला लागतं ना, व्हेंडरला तिकडे जात नाही का?
आता व्हेंडरला आम्ही नेतोच ना, तिथं कसे जातंय माहित नाही का? आता फाईल तर आम्हाला नियम सांगायचे म्हणल्यावर अवघड झालं.
हो, सोपं आहे मॅडम, काहीच अडचण नाही, सही करा, आम्ही खतम
सगळे आता तसेच जातात का? इनवर्ड आउट दाखवायचे का सगळे?
बघा ना तुम्ही कसे जाते ते.
हो दादा थांब, विनंती एवढं करा.
आता इथंच काय चालू आहे?
नाही
मुद्दा माहीत काय ते 50-60 हजार रुपयाचं
अहो नका ना तसं हे करत बसू तुम्ही तरी, नका ना हे करत बसू. देतो म्हणलं ना मी, द्या त्यांच्याकडं.
ते झोप झाली येणार थोड्या वेळाने, अर्ध्या घंट्यात
एवढी काय आटाआटी चाललेली आहे? देतो म्हणल्यावर देतो ना.
अहो मॅडम, नियम फक्त आम्हालाच आहेत का? मला हे म्हणायचं, इथं खाजगी माणसं नाहीत का सह्या घ्यायला?
अरे आम्हाला आणि तुम्हाला विषय नाहीये, सगळ्याला चाललेले, सगळ्यालाच चाललेले.
मग कोणाला सगळ्याला चाललं?
वेंडरच्या बाबतीत नाहीये ते, रजिस्टरला नोंद केल्याशिवाय मी अजिबात नाहीये करत.
झोप झाली येईन थोड्या वेळाने.
उगा तुम्ही एकाने कशामुळे बरं बाकीचे कशाला आले सगळेजण?
बाकी चला बरं.
कशाला आले? थांबा थोड्या वेळ, एक एक काम होऊ दे आमचं.
झाले का?
आता तुम्हाला सगळ्या लोकांना बोलूनच मी इथं आले ना आतमध्ये. थोड्या वेळ दम खाल्ला तर काय बिघडतंय का? काही इथं गप्पा मारत बसले मी. तुम्ही त्या धनुकडे द्या, तो आल्याच्या नंतर रजिस्टरला नोंद करत पाठवून देऊ, उद्याच्याला घेऊन जा वाटलंच तर.
बरं बरं, चला.
साध्या कामाला उगाचच कटकट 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 करत राहायचं.
अहो पण तुम्ही अधिकारी मॅडम, तुम्ही जर असं जर बोलल्यावर कसं जमन?
हा, काय बोलले मी?
कुठं गेले आणि काय गेले आम्हाला माहित नाही ते.
काय बोलले मी सांगा ना तुम्ही.
त्यांना एक नोटीस काढायला काहीतरी जरा तक्रार, मी तक्रार देऊ का तुम्हाला लिहून आता?
काय आहे? अहो तुम्ही जाता जाता जाता.